मागे लोकसभेच्या वेळेस जनतेने चुकीचा निर्णय दिला.
मुंडे परिवार में कभी जात पात नहीं करे, मुंडे साहब ने कभी नहीं करे, हमने भी ताई साहब ने कभी आपस में जाति वीति नहीं करे, सबको साथ लेके चले.
आणि उद्या भविष्यात पंकजाताईला मंत्रिपद भेटणार आहे आणि भविष्यात पंकजाताईच महाराष्ट्रात सत्ता आणणार.
सध्या बीड जिल्ह्यामध्ये आनंद गगनाला व्यक्त करता येत नाही अशा भाषेमध्ये ताईचा विजय झालेला आहे.
तर मी रोहित दीक्षित, आपण पाहत आहात Maharashtra News Time. आजचा बीडचा जल्लोष का होतोय हे कोणाला सांगायची गरज नाही, कारण आता भाजपचे कार्यकर्ते जवळपास दुपारपासूनच बीड जिल्ह्यात दिवाळी साजरी करत आहेत. आपल्यासोबत अनेक कार्यकर्ते आहेत, त्यांच्याशीच आपण आता चर्चा करूयात. आनंद उत्सव आहे त्यांच्या विजयाचा आणि काय त्यांचा आनंद आहे, काय सांगाल हा आनंद, काय सांगाल या आनंदामध्ये काय भावना आहेत तुमच्या?
यावेळी पंकजाताई साहेब या विधान परिषद आज विजयी झाले आहेत. आम्ही आनंद कशा प्रकारे साजरा करू हे शब्दरूपी सांगू शकत नाही, परंतु या जिल्ह्याला पुन्हा एकदा संधी मिळाली आहे. बीड जिल्ह्याला मागे लोकसभेच्या वेळेस जनतेने चुकीचा निर्णय दिला, कारण की हे नेतृत्व असं आहे, मास लीडर नेतृत्व आहे, बहुजनाचं नेतृत्व आहे. आपल्याला माहिती आहे पालकमंत्री असताना ताईसाहेबांनी बीड जिल्ह्यासाठी कशा प्रकारचा निधी आणला होता, कारण की ताईसाहेबांनी कधीही जातीभेद केला नाही, तरी पण ताईसाहेबाला जातीच्या चौकटीत ऐकून पराभव स्वीकारावा लागला. ताई त्या विजयी झाल्या असत्या, ताईसाहेब 10 मंत्री कॅबिनेट मंत्री शपथ घेतली असती केंद्रामध्ये, तरी पण ताईसाहेबाला कोणीही झाकू शकत नाही. ताईसाहेब म्हणजे एक सूर्यासारखे आहेत, या मास लीडर बहुजन कन्या आहेत, त्यांच्यासोबत शोषित, वंचित, पीडित, दुर्लक्षित, मागास, घटक सर्व समूह त्यांच्या पाठीमागं आहे. आम्हाला माहीत होतं ताईसाहेबाला न्याय मिळेल आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये ताईसाहेबाच्या मार्गदर्शनाखाली पुन्हा भारतीय जनता पार्टी महायुतीचं सरकार येणार आहे. आणि ताईसाहेबांनी आज जो विधान परिषद विजय झाला त्या लवकर मंत्री होतील आणि या बीड जिल्ह्याला चांगलं जो विकासाचा अनुशेष राहिलेला आहे तो भरून काढण्यासाठी ताईसाहेब नक्कीच प्रयत्न करतील. आणि आमच्यासारख्या सर्वसामान्य घटकातील कार्यकर्त्यांना अतिशय आनंद झालेला आहे, कारण की ताईसाहेब म्हणजे या आमच्या शोषित, वंचित, पीडित याच्या आमच्या नेते आणि आमचा मास लीडर आहे.
नक्कीच आपल्याकडं काही मुस्लिम बांधव देखील आहे. क्या लगता है, क्या भावना है, ये ताई का विजय है, आपकी क्या भावना है?
एक खुशी का माहौल है. मुंडे परिवार में कभी जात पात नहीं करे, मुंडे साहब ने कभी नहीं करे, हमने भी ताई साहब ने कभी आपस में जाति वीति नहीं करे, सबको साथ लेके चले, पूरे परिवार को, सब समाज को साथ लेके चले, ये खुशी की बात थी। लेकिन ये अभी जो हुआ, इसके पहले का इलेक्शन हुआ उसमें नहीं मिला, लेकिन अब जो ताई साहब को बनाए आगे से फायदा हो जाएगा।
नक्कीच पंकजा मुंडेंचा गेल्या काही वर्षापासून संघर्ष चालू होता, यामध्ये अनेक वेळा हार पाहायला मिळाली, मात्र कार्यकर्ते पूर्णपणे खंबीर उभा होते. मात्र आजचा जल्लोष हा दिवाळी इतकाच महत्त्वाचा आहे का?
आजचा जल्लोष हा तर दिवाळीपेक्षाही मोठा आहे, पण पंकजाताईंचा पराभव हा फक्त विधानसभेला झाला होता आणि आता काही जातीच्या चौकटीमुळं लोकसभेला झाला होता. तरी पण पंकजाताईला दिल्लीच्या नेतृत्वाने राष्ट्रीय सचिव केलं होतं. पंकजाताई पूर्ण पक्षाच्या कामात होत्या, मध्य प्रदेशच्या सहप्रभारी होत्या. असं नव्हतं की पक्षाची जबाबदारी नव्हती. पण आता महाराष्ट्राच्या निवडणुका आलेल्या आहेत आणि स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेबांनी जे महाराष्ट्रात नेटवर्क उभं केलं होतं ते पूर्ण नेटवर्क पंकजाताईंनी विपरीत काळात विपरीत परिस्थितीत सांभाळून ठेवलं. आमच्यासारख्या 18 पगड जातीच्या लोकांना पंकजाताईंनी सोबत ठेवलं. कधीही कोणत्याही कामाची अपेक्षा न करता ह्या बीड जिल्ह्याचा स्वाभिमानी कार्यकर्ता पंकजाताईच्या पाठीमागं आज मी उभा आहे आणि उद्या भविष्यात पंकजाताईला मंत्रिपद भेटणार आहे आणि भविष्यात पंकजाताईच महाराष्ट्रात सत्ता आणणार आहे.
नक्कीच काही महिला भगिनी देखील या ठिकाणी आहेत. काय वाटतं, पंकजा मुंडेंचा विजय झालेला आहे, काय भावना आहे?
पंकजाताईचा विजय झाल्यानंतर आम्हाला खूप खूप आनंद होत आहे. लोकसभेमध्ये त्यांची हार झाली, आम्हाला त्यावेळेस एका डोळ्यात आसरू, एका डोळ्यात दुःख आणि एका डोळ्यात आनंद होता. पण आता त्यांना हे मंत्रिपद भेटायला लागलं, विधान परिषदेमध्ये त्यांना घेतलं, म्हणजे याच्यामध्ये आमचा दिवाळी साजरी झाल्यासारखंच करायला लागलं.
नक्कीच काय वाटतं तुम्हाला, काय भावना आहे?
खूप छान वाटते. नाराजी होती विधानसभा आपल्या त्याला.
आता विजय झाला, आनंद वाटतो?
आता विजय झाला, खूप आनंद वाटतो आहे.
काय काय वाटतंय तुम्हाला, काय भावना?
आज पंकजाताई निवडून आल्याबद्दल सर्व खेड्यामध्ये आणि बीड शहरामध्ये सर्वांना असं दिवाळी साजरी केल्यासारखी वाटते.
नक्कीच एक युवा म्हणून आपल्याला काय वाटतं की आता पंकजा मुंडे यांचा विजय झालेला आहे, त्यानंतर आता त्यांच्याकडून काय अपेक्षा असतील आणि काय सांगाल, तुमची काय भावना?
पंकजाताई विजय झाल्यामुळे एक बहुजन समाजामध्ये असं वातावरण आहे. सर्व बहुजन समाज एक दिवाळी ज्या पद्धतीमध्ये साजरी केली जाते त्या पद्धतीमध्ये बीड जिल्ह्यामध्ये आज बीड जिल्ह्यातच नव्हे महाराष्ट्रामध्ये पंकजाताई विजय झाल्यामुळे दिवाळी साजरी करण्यात आली. कारण लोकसभेमध्ये जो पराभव झाला होता तो अल्पशा मताने झाल्यामुळे प्रत्येक सर्वसामान्य बहुजनाच्या मनामध्ये एक पराभव जिवारी लागला होता. पण आज पक्षाने 4 दिवसापूर्वी दिलेल्या उमेदवारीने त्याच दिवशी विजय हा निश्चित मानला जात होता. पण आज खऱ्या अर्थाने 26 मतं पडून ताईचा घवघवीत मताने विजय झाल्यामुळे सध्या बीड जिल्ह्यामध्ये आनंद गगनाला व्यक्त करता येत नाही अशा भाषेमध्ये ताईचा विजय झालेला आहे.
नक्कीच पाहायला मिळतोय आजच्या बीड शहरात नव्हे तर जिल्ह्यामध्ये दिवाळी साजरी केली जाते आहे. पंकजा मुंडेंचा विजय आनंद कशा पद्धतीने साजरा केला जातोय आपण पाहत आहोत आणि त्याचबरोबर कार्यकर्त्यांच्या काय भावना होत्या ते आपण जाणून घेतलेल्या आहेत. पाहत रहा Maharashtra news time. Rohit Dikshit, Beed.